नमस्कार मित्रांनो, आज आलोय पुसेगावच्या मैदानामध्ये आणि नक्कीच साडेपाच वाजल्यात आणि नक्कीच बघावं म्हटलं पुसेगावच्या मैदानाची काय तयारी चालू आहे, कशा पद्धतीनं मैदान झालेलं आहे. तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यात झालेली आहे आणि नक्कीच तुम्ही बघताय मागं बॅनल बघा, महाराष्ट्राची लाडकी जोडी या बैलगाडा क्षेत्रामध्ये ज्या बैलानं संबंध महाराष्ट्र त्याच्या पळण्याच्या जोरावरती गाजवला होता, जोड आहे बकासूरचा गुरु. या जरा इकडे दाखवा थोडंसं, बॅनल बघू शकताय तुम्ही, बघा नशीब लागतं या दोन्ही जोडीचं. आपला देव, आपला देव बकासूर, बकासूरचा गुरु सोनारपाड्याचा सोन्या तयार बकासूर झालाय परवा दिवशीच्या मैदानासाठी. सोन्याचा आशीर्वाद त्याच्यापाशी कायम आहे. आणि नक्कीच तुम्ही बघताय बघा बॅनेल, तिकडे एक बॅनेल आहे, तो तो सुद्धा बॅनेल तुम्हाला मी दाखवतो. नक्कीच बघा मैदान, मैदान अंतिम टप्प्यात. तुम्ही बघितलं बकासूर आणि सोन्याचा बॅनर होता, एक दोन तीन वर्षापूर्वी ती गाडी जिंकलेली होती पुसेगावच्या एक म एक नंबरची मानकरी झाली. आता ही जोडी या बैलगाडा क्षेत्रामधील महान भारत केसरी द्वारलीकरांचा हरण्या आणि त्याच्यासोबत गहणिकीकरांचा चटणी भाकरीचा पैलवान आणि गाडीवरती ड्रायव्हर अच्युत ड्रायव्हर रेठरेकर आणि नक्कीच यांचा बॅनर लागलेला आहे. आणि तिकडं तुम्ही बॅनर बघू शकताय, तिथलं तुम्हाला मी दाखवतो तो बॅनर मागच्या वर्षीची दोन बॅनर तुम्ही बघितले आणि मागच्या वर्षीचा पुसेगावचा हिंद केसरीचा मानकरी असलेले सरदार, हाच असो सरदार आणि याच्यासोबत रोमन ही जोडी पुसेगावची मानकरी ठरलेली होती. आणि ड्रायव्हर यांचं नाव मला खरंच माहीत नाही आहे. नक्कीच आता बघूया आपण बॅरिकेडचं काम कुठपर्यंत आलंय. हसा येतं तुम्ही बघितलं तिन्ही बॅनर तुम्हाला मी दाखवले आणि आता दाखवतो बॅरिकेड. आणि बॅरिकेड बघा खूप मजबूत आहे, याच्या बाहेर उभं राहायचं आणि प्रेक्षकांनी आनंद घ्यायचा, नाही तिथं तुम्ही पुढे येऊ नका, बैलांना अडथळा निर्माण होईल. कारण की या फाटीमधून सुद्धा बैल फायनलसाठी असू शकतो, कारण की एक सगळ्यांना सांगतो गरिबाची बैलं असतात, त्या बैलांवरती अन्याय नको. तुम्ही या बॅरिकेडच्या मागे उभे राहा. इकडे बॅरिकेड लावले तुम्ही, तुम्ही बघितलं बसण्यासाठी स्टँड लावले, त्या स्टँडवरती तुम्ही बसा. कारण की कसं होतंय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलं येत असतात आणि नक्कीच कुणावरती अन्याय नको. आणि नक्कीच तुम्ही बघितलं, दाखवा पुढं, तिथं काम चालू आहे, स्क्रीनचं काम चालू आहे त्या ठिकाणी. आणि नक्कीच बघा या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी तुम्ही आत्ता उभं राहिलेलं दिसतंय, या ठिकाणी सुद्धा कॅमेरा असणार आहे. नक्कीच बघा कॅमेरे जे आहेत ते प्रत्येक ठिकाणी असणार आहेत. कधीच कुणावर अन्याय झाला अन्याय झाला नाही या मैदानामध्ये आणि अन्याय होत सुद्धा नाही या मैदानामध्ये. असं हे पुसेगावकरांचं एक हिंद केसरीचं मैदान. आणि नक्कीच तुम्ही बघताय तिकडे एक बॅरिकेड, नक्कीच बघा फाटीचं काम बघा, फाटीचं काम बघा काय एकदम टप आहे टप, सरळ गाड्या भुंगीसना जाणार आहे त्या. आणि नक्कीच वाटतं एवढं सोपी गोष्ट नाही आहे हे बैलगाडा शर्यत क्षेत्र आहे. इथं बघा तुम्ही पाणी पाणी मारलं या ठिकाणी. आता त्या ठिकाणी तुम्ही बघ बघताय तुम्ही मागच्या बाजूला तुम्ही बघा बॅरिकेड कुठून लावले बघा, अजून तिथं खाली मला वाटते लागेल. त्या ठिकाणी बघा तुम्ही बसण्यासाठी महिलांसाठी सुद्धा सुविधा असणार आहे त्या ठिकाणी. आणि नक्कीच तुम्हाला तिथं दाखवतो, तिथं दाखवतो तुम्हाला. तुम्ही त्या साईडचं बॅरिकेड बघितलं, त्या साईडचं स्टँड बघितलं, त्या ठिकाणचे कॅमेरे बघितले. आता उजव्या साईडचं बघूया. उजव्या साईडला तुम्ही बघू शकताय खालून जी बकासूरचा त्या ठिकाणी बॅनर लागला आहे, हरण्याचा बॅनर लागला आहे, त्या साईडनं तिथून खालून बसण्यासाठी बघा किती महिलांसाठी वेगळं आहे, पुरुषांसाठी वेगळं आहे. आणि नक्कीच बघा काय काय कसलं नियोजन म्हणायचं, एकदम मजबूत आहे, एकदम मजबूत. बघितलं तुम्ही, हे पण बघा खूप मजबूत आहे. काहीच म्हणजे प्रेक्षकांनी याच्या आतमध्येच थांबायचं, बाहेर डोकवायचं सुद्धा नाही, एवढेच विनंती करतो प्रेक्षकांना. कारण की मी सा वारंवार सांगतोय, कारण की प्रेक्षकांना एक सवय आहे घाण की आतमध्ये यायचं, बैलांच्यावरती खरंच अन्याय होतो, बैलं बुजतात, फाटीतसुद्धा जाऊ शकतात. मला एवढंच माझं म्हणणं आहे की कसं होतंय, लांबून लांबून बैल आलेत, लांबून बैल आलेत, प्रत्येकाला ह्या विजय हा गुलाल खूप महत्त्वाचा आहे. नक्कीच फाटी बघा, ह्या फाटीत मला असं वाटतंय की ही बैलांना जाण्यासाठी खाली असेल ही फाटी, मला असं वाटतंय. आणि नक्कीच तुम्ही बघितलं, आणि ह्या फाटीतून ही जी फाटी लावली आहे या फाटीतून बैलगाडी पळेल, कारण की फाटे जे आहेत ते पंधरा का सोळा फाटे आहेत. आणि नक्कीच बघितलं काय किती मजबूत आहे बघा, बघा बघा चाकसुद्धा रवत नाही फाटीत, चाकसुद्धा किती गाडी सपाट जाणार आहे, भुंकीनं जाणार आहे. आणि नक्कीच बघा अथांग महासागर, तिथं गर्दी चालू आहे, दुकानं आलेत तिथं आणि तिथं बैलंसुद्धा आलेत आणि नक्कीच लांबून बैल आलेत. आणि नक्कीच ती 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 तुम्हाला दाखवतो तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये. परंतु बघा सगळं मैदान बघा, इकडं दुकानवाले थांबलेले आहेत मागच्या साईडला, वडापाववाले काय असतील ती इकडं तुम्ही बघू शकताय. इकडं आईस्क्रीम विस्क्रीम म्हणजे काय असेल ती एक्स वाय झेड. आणि पुढं तुम्हाला परवा दिवशी अथांग महासागर सगळे प्रेक्षक दिसतील, महिला वर्ग दिसतील आणि नक्कीच पुसेगावच्या हिंदकेसरी परवा दिवशीच कळेल. आणि खूप साऱ्या शुभेच्छा या बैलगाडा क्षेत्रातील सबंध बैलांना, जेवढे जेवढे बैल ज्या ज्या मालकांचं नाव करण्यासाठी येणार आहेत त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.